लाखो रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमनापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे, 9130035511, किरण निकम, 9579771177, विनय राजमाने, 9503415050. पलूस पंचायत समितीत घरकुल लाभार्थ्यांना मंजुरी आदेश वितरण कार्यक्रम संपन्न, आमदार लाड यांची उपस्थिती. पंचायत समिती पलूसच्या सभागृहामध्ये प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2 अंतर्गत घरकुल लाभार्थ्यांना मंजुरी आदेश वितरण कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमास आमदार अरुण लाड, सदस्य विधान परिषद, पुणे पदवीधर मतदारसंघ, माजी सभापती, माजी उपसभापती अरुण पवार, पंचायत समिती माजी सदस्य वरुडे, गटविकास अधिकारी अरविंद माने, तालुका वैद्यकीय अधिकारी, पंचायत समिती पलूसकडील अधिकारी व कर्मचारी वृंद उपस्थित होता. या कार्यक्रमामध्ये गटविकास अधिकारी माने यांनी उपस्थित घरकुल मंजूर लाभार्थ्यांना हप्ते वितरण, मस्टर अनुदान मागणीबाबत, शौचालय अनुदान तसेच घरकुल बांधकाम कशाप्रकारे पूर्ण करावयाचे याबाबत मार्गदर्शन केलं. आमदार अरुण लाड, विधान परिषद सदस्य, पुणे पदवीधर मतदारसंघ यांनी उपस्थित लाभार्थ्यांचे अभिनंदन करून त्यांना मंजूर आदेश प्रत देण्यात आली. सदर लाभार्थ्यांना मंजूर घरकुल योजनेचा लाभ घेऊन घर पूर्ण करण्याचे आवाहन केले.
आणि तुमच्या अडचणी आलेल्या तिथं तुम्ही मांडल्या तर निश्चित त्या आमच्यापर्यंत पोहोचतील आणि आम्हाला त्यामध्ये मार्गदर्शन करून तुमचं घरकुल कसं पूर्ण करता येईल त्यासाठी मदत करता येईल. मला वाटतंय शासनाच्या अनेक योजना घरकुलाच्या आहेत. यामध्ये प्रधानमंत्री आवास टप्पा 2 आहे, रमाई आवास घरकुल आहे, मोदी आवास आहे, अनेक योजना आहेत. परंतु सर्व योजनेला सारखीच रक्कम आहे. म्हणजे जे रक्कम आपण 1,30,000 देणार आहोत, रोजगार हमी जे आम्ही सर्वसाधारण 26.